चला आज मी तुम्हाला आता व्हेज थाली दाखवतो. आज कोणती व्हेज थाली तुम्हाला नेहमी आवडतं ना व्हेज थाली बघायला, तर व्हेज थाली बघा. आज भजी इकडे बनते बघा गरम गरम. तर आमरस आहे, पनीरची भाजी आहे, आपली बारीक मेथी आहे, तेंडली बटाटा आहे, वरण भात, सॅलड, लोणचं. आणि ह्याच्यात काजल पापड ठेव, नाही तर आपण पापड नेहमी विसरतो, पापड विसरतो आपण ठेवायला.
हो, पापड विसरतो.
आमच्या थालीमध्ये पापड असतोच. ओके, त्यासोबतच भाज्या पूर्ण दाखवतो मी. आपल्या टोटल आज पाच सहा व्हेज थाली आहेत.
चार झाले.
ही बघा, ही तेंडल्या बटाट्याची भाजी जी मी वाढली. इथे वरण आहे आपलं पूर्ण भरून बघा. त्यासोबतच इथे सॅलड ठेवलं आहे मी. ओके झालं. आणि मेथीची भाजी, जरा काजल एक मिनटं, इकडे आपली मेथीची भाजी रुणाली उघडते, ही मेथीची भाजी. ओके, त्याबरोबर चपातीचा आपला हा डब्बा आहे, चपातीचा डब्बा, भात वाढलेला आहे. आणि पनीरची भाजी कुठे आपली काजल?
पनीरची भाजी खाली.
हा पनीरची भाजी इथे ते दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही पनीरची स्पेशल भाजी बनवलेली आहे. त्यासोबतच एवढ्या भाज्या झाल्या, त्यासोबतच कॉम्प्लिमेंटरी आमच्यातर्फे हे बनतंय बघा. आज इथे आम्ही बनवतोय कारली फ्राय. हे कॉम्प्लिमेंटरी आहे, ज्यांना आवडेल त्यांनी घेऊ शकता, नाही आवडलं त्यांनी नाही घ्यायचं. जसं ह्या थालीमध्ये नको आहे. तर ही थाली झाली भजी बनायची ना फक्त.
हो, हे काय आता टाकलं.
ओके, भजी नंतर येते बोलतो. ही पहिली थाली मी वरती देऊन आलो. ओके सर, काजल याच्यावर झाकायला दे,
भाजी होते मगर झाली.
नाही झाकायला दे तरी. बघा व्हेज थाली गेली, आता चिकन थाली दाखवतो. कोंबडी वडे, चिकनची प्लेट, चिकन फ्राय. ओके, आणि वरण भात, सोलकढी, सॅलड आणि त्यांचा ऑमलेट बनते बघा, जो एक ऑमलेट आहे. तर इथे बघा मी तुम्हाला फास्ट फॉरवर्डमध्ये सर्व दाखवलं, कारण एक एक दाखवला तर वेळ नाही. मी तुम्हाला आता सर्व भाज्या परत दाखवतो. एक दोन तीन चार पाच थाली, एक थाली गेली ती सेम थाली तशीच आहे, फक्त याच्यात पनीरची भाजी न देता याच्यात कारली फ्राय दिले सर्वांना.
हो.
ओके, कारण पनीरची भाजी त्यांना सेपरेटली वेगळं पाहिजे. आता तुम्हाला सर्व परत भाज्या दाखवतो बघा. मेथीची भाजी दिली, वरण भात, इकडे कारली फ्राय, आमरस, तांदळे बटाट्याची भाजी आणि भजी.
चमचे टाकलास?
ओके, एक दोन तीन भाजी, भजी, आमरस.
हम्म.
ओके का एक एकात नको आहे त्यांना, ठीक आहे नाही काकडी आता हा कापून ठेवा, दुसऱ्यांना लागेल काकडी.
भात खुर्च्या डाळात ना. ओमकार, काकडी कापायची हा.
तू काकडी काप आणि आम्ही तिघं हे घेऊन जातो. एक दोन तीन चार पाच.
हा, बाय.
इकडे बघा आपली सर्व व्हेज थाली चालली वरती.
हां, आता इथे हे परत दोन मॅच चालली आहेत, पण त्यांना स्पेशल पनीरची भाजी पाहिजे.
पनीरची भाजी नाही
ओके, कार कारली एकातच
कारल्याची भाजी नको आहे.
एका एकच नको.
पाहिजे आणि दोघांना मेथी नको, बाकी सर्व त्यांना ताटामध्ये पाहिजे. हा वेगळा ग्रुप समजा. ओके, त्यांनी बाकीचं बघून सर्व मागवलं आहे, मेथीची भाजी सोडून आणि एकातच कारली पाहिजे. आता ह्याच्यात झालं. आता ह्याच्यात ह्याच्यासाठी प्लेट द्या, दोन भात ठेवा आणि पनीरच्या भा भाजीसाठी प्लेट द्या, कारण पनीर स्पेशल ताट म्हणजे त्याच्यात पनीरची भाजी जास्त हवी.
मग वाटी काढायला लागेल.
वाटी काढा, प्लेट्स द्या. बरोबर. ही झाली आपली पनीरची भाजी. ओके, हे बघा, आता ह्याच्यात जागा करायला लागेल.
सांडणार सांडणार अशी एका बाजूला येणार.
पनीरच्या भाजीला जागा नाही होते, अशीच राहू देते, डोळत राहील.
होईल ते राहील.
हे बघा, पनीरच्या भाजीत पनीर दिसलं पाहिजे ना मेन.
मटर पनीर.
मटर पनीर आणि स्पेशल मटर पनीरची भाजी बघा. ओके, मृणाली इथे ठेव. ओके, तर ही झाली रेडी. ह्याच्यात भजी नाही दिली आहे,
चार वाट्या, त्या पाच वाट्या आहेत.
हा, हे हे मी दाखवते म्हणजे आपल्याकडे राहील.
एक भाजी
ह्याच्यात कारलं सोडायचे ना.
मेथी सोडून ना. ओके, बरोबर आहे. आणा.
मेथीने कारलं, ह्याच्यात कारला आहे, त्याच्यात मेथी नाही.
आणि हे आणि स्पेशल त्यांची पनीरची भाजी दोन वेगळी. चमचे ठेवले दोघात. चला या, भजी दोघात आहे ना कांद्याची.
हा.
हो हो.
चला आता हे आमचे झाले बघा, असे वेगवेगळे लक्षात ठेवायला लागतं कोणाला काय.
काय आहे? ते नंतर
पहिले जे पाच ताटं गेले त्याच्यामध्ये एक भात नव्हता, बरोबर. आता ग्लासेस बिसलरी आणि पाणी, नॉर्मल पाणी मिक्सिंगमध्ये घेऊन जा. थंड पाणी द्या बिसलरी. हे घेऊन बस जेव. कसं आहे आमचं तर पाठीपुढे झालं तर झालं, मम्मीला पटकन द्यायला पाहिजे. नमस्ते सर्वांना.
नमस्ते.
नमस्ते.
तर आज इकडे काय होतंय, पुलाव भात.
पुलाव भात.
भात बघा इकडे आणि पुलाव बघा तिकडे आहे.
होय.
हा भात बघा, राईस आहे का दाखवायला? ह्याचं राईस दाखवायला आहे म्हणजे विचारतात ना की एकदम स्पेशल.
राईस आहे.
हा आम्ही बनवतो स्पेशल पुलाव मम्मी, नॉर्मल पुलावपेक्षा चांगला पुलाव.
चांगला पुलाव.
बासमती राईसचा.
जशी चहा जशी चहा असते आणि स्पेशल चहा असते, तर हा स्पेशल चहा, स्पेशल पुलाव.
हे बघा.
हे तांदूळ बघा, हे बिर्या बघ बिर्याणी तांदूळ वेगळे असतात आणि बासमती राईस वेगळे आहेत मम्मी.
वेगळे असतात, बरोबर.
आता रेट पण सांगतो, बिर्याणी शंभर रुपयाला पडतो आणि बासमती वन ट्वेंटीला पडतो.
हा.
तर हा वन ट्वेंटीवाला आहे, म्हणजे जरा हाय क्वालिटीवाला चांगला. त्याचा राईस बनतोय दाखवा. हे आपल्याला एटी पर्सेंट कुक करायचं आहे, जसं आपण बिर्याणी बनवतो तेच. हे बघा, दिसलं बघा, मी चेक करते, अजून व्हायचं आहे ना, व्हायचं आहे.
होय. नाही, व्हायचं आहे अजून.
ओके, तर ते आणि त्याच्यामध्ये कोणकोणते भाज्या आपण वापरणार आहे हे पकडा.
शिजायचं आहे.
कोणकोणत्या भाज्या वापरणार आहे ते आता तुम्हाला दाखवतो बघा. काजल एक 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 भाज्या सांग मला. इकडे फ्लावर आहे,
ते फ्लावर आहे, वाटाणा आहे, गाजर आहे.
फ्लावर, वाटाणा, गाजर,
हा, आणि आपण इथे हे घेतलंय, सोयाबीन घेतलंय, कांदा आहे, टोमॅटो आहे.
सोयाबीन, कांदे. आता ह्याच्यात बघा आम्हाला बीन्स नको म्हणून आम्ही बीन्स नाही टाकलेत. तुम्ही ह्याच्यात फ्रेंच बीन्स म्हणजे फरसबी सुद्धा टाकू शकता, असेल तर टाका, नसले तरी नाही टाकला तरी चालेल.
टाकू शकतो. होय.
ओके,
फरसबी टाकतात, गाजर टाकतात.
गाजर आणि त्यासोबतच त्या पापडांचा चुरा करणार आणि टाकणार आहे वरती आपण चिवडासारखा.
होय. हा.
नाही नाही पापड असेच करतोय बघा, काहीतरी पाहिजे ना, पापड लोणचं लागतंच ना गाजर जरा
नाही.
हो हो.
चटपटीत. त्यासोबतच सॅलड करायचं आहे.
सॅलड पण करणार आपण.
आता इथे आमरसची बॉटल पण मी घेतली आहे आणि आमरस पण आता हे कसं गार करायला ठेवलं पाहिजे, तरी थोडं आमरस भरून घेतो बघा. कसं वाटतं आमरस बघा.
मस्त.
मी जाणून बुजून आमरस ना व्हिडिओ ब्लॉग करून सर्व करतो, कारण कसं घरी तुम्ही बघताय ना व्हिडिओ तर तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं पाहिजे. बघा कसं आहे बघा आता तसं, आणि थंड जेव्हा सर्व करू ना ते एकदम छान वाटतं. बघा बघा किती आहे बघा, एक एक जसे वाट्या भरतात तसं तसं उचला. जे जे व्हिडिओला लाईक करतील त्यांनी एक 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 उचला, ते पडायचं बाहेर. चला इथे आमरस बघा, बापरे बापरे. हे आणि ती आपली अजून एक वाटली ती कुठे? इथे बघा आमरस सर्व असं भरून थंड करायला ठेवायचं. Very good.
साधा पाणी होत चाळणीवर, मग चिकटपणा सगळा निघून जाईल.
चला पाणी सर्व गाळून काढलं आणि त्याच्यावरती हां हा तांदूळ बघा कसा एकदम असं सुट्टा सुट्टा झाला पाहिजे व्यवस्थित एकदम. आणि इथे आम्ही पूर्ण दोन किलोचे तांदूळ वापरलेले आहेत. हे बघा दोन किलो घेतले म्हणून दोन बायका, तीन किलो लागले असते तर तीन बायका लागले असते इथे.
होय.
म्हणजे हा प्रमाण आहे इकडे, समजून घ्या. काय रुणाली बरोबर <laughs> हसते ती. बघा भात ऐंशी टक्के शिजला की हे ऐंशी टक्के आपले काकडी टाकायचे त्याच्यात.
नाही, अशी खायची.
नाही हां बघा माल मटेरियल बघा काय आहे का बरोबर एकदम.
एकदम.
अजून शिजायचं त्याला.
होय.
माल मटेरियल बरोबर पाहिजे काय. आणि त्यानंतर आपण टाकणार आहे एक किलो काकडी ह्याच्यात पूर्ण टाकायची आहे काय.
नाही.
हां काकडी पुलाव, काकडी बिर्याणी. तिकडे बघा पूर्ण आमची ही स्पेशल बिर्याणी, बिर्याणी पुलाव आपला रेडी आहे बघा. ताटामध्ये काय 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 वस्तू आहेत बघा, एकदम रेडी. चला आता एक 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 झाकायला घ्या आणि तिघांनी एक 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 नेऊया. चल रेडी.
नाही नाही,
नाही, उंच आहे.
ही उंच आहे ना, ही उंच.
असा रमेश हा हा. असा सरा हा आता बरोबर.
काळजी घे, तुम्ही या अगोदर.
त्यांनी ते रिमोटनी काढलं असेल.
तुमचे आजार मी पाहिले.
Thank you.
हं? चांगलं यशस्वी हो.
चला, काळजी घ्या. रिक्षा नाही आली ना?
Bye bye. Okay bye.
Bye Kajal, bye ताई.
एक दोन तीन चार.
चला बाय.
Bye bye.
हम्म. बुबू जा, तू पण जा.
बुबू गेली.
बुबू नाही बसली, बुबूला टेन्शन आलं की आम्ही नाही बसत आहे ना.
आम्ही जातो की काय? बुब्बू गेली ती बघ, गेली त्यांच्या पाठी.
चार
ए इथे ये,
ए ए तू ये.
चार कार आले होते पण चार रिक्षा नाही आले होते.
इथे ये.
नाही आले होते.
हां
चल चल चल.
बघा, मग आमच्याकडे आलं तर सर्व अरेंजमेंट करू एकत्र. म्हणजे समजा एर्टिगा नाही आली तर चार रिक्षा तरी अरेंज करू. चार रिक्षातून तुम्ही जाऊ शकता बरोबर. हे अकरा माणसं चार रिक्षात बसली, तीन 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 आणि दोन, बाकी एवढं सर्व सामान पण बसलं, भरपूर सामान होतं त्यांचं.
बुबू तू वरती कुठे जाते?
चल खाली बाबू, खाली आहे. आणि तुम्हाला आता दाखवतो आपली फिश थाली सर्व होते. फिश थाली हा आम्ही करतो.
तिथं वरचं हे करायचं ना अरेंजमेंट.
फिश थाली आपली सर्व होते, दाखव.
हा चल मग आम्ही आता वाढायला घेतो.
वा वा वा, इकडे काय सुरमई म्हणले, वा वा एकदम छान.
होय,
तर आजचे सुरमईचे पीस बघा, आम्ही एका थालीमध्ये दोन दोन सुरमई देतोय बघा, मोठे मोठे एकदम. क्या बात आहे, वा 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 एकदम छान. हे इकडे सरकूया जरा. तुम्ही पण या, आम्ही पण तुम्हाला देऊ, पण सुरमईचा रेट पण तसा पाहिजे, बरोबर आहे ना?
होय.
तुम्ही लकी असाल तर सुरमईचा रेट ड्रॉप झाला की तुम्हाला डबल सुरमई, आणि रेट हाय असेल तर सिंगल सुरमई.
डबल
क्या बात आहे, वा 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 एकदम टेम्पटिंग वाटतं, टेम्पटिंग.
डबल डबल.
क्या बात आहे. सुरमई थाली सुरमई थाली बोलली की सुरमई पाहिजे. आणि आपल्या कोलंबी सोलकढी आली, कोलंबी कुठे आपली?
कोलंबी पण आहे.
वाडा वाडा. आता पूर्ण थाली रेडी झाल्यावरती तुम्हाला दाखवतो. तिकडे बघा आपली सुरमई थाली एकदम रेडी आहे, ज्यामध्ये आपण कोलंबी पण दिलेली आहे सुरमई बरोबर, आणि सोलकढी आणि आपली सुरमईचीच करी आहे. वा वा एकदम छान. चला जाऊ द्या ते वरती थाली.
जाऊ दे वरती.
ओके. इकडे बघा गावातले ओरिजिनल कोकम परत आलेले आहे गावावरून. हे बघा, हे पूर्ण कोकम दिसतात आहेत का बघा, तुम्हाला काळा का दिसतंय का माहित नाही, कोकम आहेत दिसतात आहेत, ठीक आहे.
हो.
हे कोकम आहेत असे, आणि अजून कोकम आहेत बघा. हे थोडीशी टेस्टिंगला मला दिले होते त्यांनी, ते हे थोडेसे टेस्टिंगचे इकडे आहेत, आणि बाकीचे हे बघा दाखवतो. हे बघा कोकम बांधूनच आणले, म्हणजे कसे गेस्टला डायरेक्ट देत आहे. अर्धा किलोचे बांधून आणले बघा, एकदम चांगल्या क्वालिटीचे, हाताला सर्व कोकमच लागलं बघा. एक दोन तीन असे पिशव्या बांधूनच आणले सर्व. दिसतंय ना तुम्हाला सर्व?
किती किती किलोचे ते? एक किलो ना?
टोटल चार किलो ते, हे अर्धा अर्धा किलो आहे, हे झालं दीड, ते दोन आणि हे दोन, चार किलो.
अच्छा. हां.
आणि त्यासोबतच एक किलो कोकम बरोबर एक लशी फ्री,
हे नाही जोक.
जशी आमच्यासाठी की
लशी फ्री. आज लशी प्या आणि उद्या ताप सर्दी भरा. हा <laughs> बघा आता आपले हे ह्या टू थाउजंड ट्वेंटी थ्रीचे हे लास्ट गेस्ट, कारण आता उद्या उद्यापासून ट्वेंटी फोर लागणार.
बरोबर.
तुम्हाला इथे येऊन कसं वाटलं? तू ह्यांनी तीन दिवस गोल्डन रूम बुक केलं होतं, तर तुम्हाला इकडे कसं वाटलं?
आम्हाला इथे येऊन आहे ना मस्त वाटलं. आणि मेन म्हणजे काय, मी इथे आली ना ते म्हणजे मला इच्छा होती माझी खूप shubhangi keerचं घर बघायचं किंवा ओमकारला काजलला बघायचं. हे मी रोज ना घरामध्ये बघायची. रिअल येऊन बघण्यामध्ये ना जो आनंद मला भेटला ना तो एकदम मस्त आहे.
हां, रोज टी व्हीवर बघायचं, आता लाईव्ह बघितलं.
हा, लाईव्ह बघितलं आणि जे ते दाखवलं ना त्यांनी जेवण किंवा राहण्याचं हे ते खूप छान वाटलं मला. आणि खूप म्हणजे असं आपली इच्छा असते ना तीव्र ती पूर्ण झाली.
आणि तुम्ही रत्नागिरीमध्ये फिरला सुद्धा?
हा, रत्नागिरीमध्ये आम्ही गणपतीपुळेला गेलो, बीचवर गेलो, पुन्हा ते संग्रहालय बघितलं, काय मच्छालय ना, मत्स्यालय ते बघितलं.
हां,
फिरायला पण खूप आहे गेलं तर असं. हा, पाव <laughs> आणि खूप बरं वाटलं मला इथे येऊन, म्हणजे रिलॅक्स वाटतं आपल्याला, घरच्यासारखं वाटतं.
मग बघा, एक पावसवरून बॅग भरून आणली, एक गणपतीवरून भरून आणली, एक रत्नागिरीवरून भरली. आणि तुम्ही तिघं आलेलात ना?
हा, तिघे आलेलो आम्ही.
हां, तुम्ही जेवणामध्ये काय काय ऑर्डर केले आमच्याकडे येऊन?
ही माझी मुल सून आहे आणि ही मुलगी, आम्ही तिघी आलेलो फिरायला.
हां, अरे वा, छान वाटलं. लेडीज ग्रुप पण इकडे येऊ शकता बघा.
हा हा,
आणि तुम्हाला एकदम व्यवस्थित वाटलं, म्हणजे एकदम सेफ वाटलं तुम्हाला?
सेफ वाटलं आणि अजिबात म्हणजे असं वाटत नाही का आपण दुसऱ्याच्या घरी आलो, आपल्या घरी आल्यासारखं वाटतं.
हां, आणि तुम्ही इथे काय काय खाल्लं? चिकन पण तुम्ही खाल्लात, फिश थाली पण खाल्ली, व्हेज थाली पण खाल्ली, मटन थाली पण तुम्ही खाल्ली, बरोबर.
हा, चिकन मटन थाली खाल्ली, चिकन खाल्ली, व्हेज थाली खाल्ली, फिश थाली खाल्ली.
सर्व तुम्ही ऑर्डर केलात मग इथे येऊन.
हा, सगळं केलेलं.
हम्म.
सगळं छान होतं जेवण वगैरे, राहायला पण मजा आली.
आता बॅग जमतील ना न्यायला सर्वांना?
हा, एकदा तर ट्रेनमध्ये टाकले ना का आम्ही बरोबर घेऊ. एक खाली उभं राहतं आणि एक घे पटापट देतो आम्ही.
ओके.
हा.
असं काही हे नाही, म्हणजे आम्ही टीव्हीत बघतो त्यापेक्षा पण छान.
हां,
रिक्षा आली, रिक्षा आली.
तुमची रिक्षा आलेली आहे. बघा, स्माईल करा.
हम्म.
मोबाईलमध्ये क्लिअरिटी चांगली आहे. द्या द्या माझ्याकडे ते कॅमेरा द्या.
हा.
स्माईल.
या मम्मीला घेऊन या.
हो हो हो.
हा, पण ते तिला पंधरा दिवसाची ती मुदत असते ना.
पाठी दोन बॅग राहतील ना जरा?
पाठी होईल थोडा.
हॅपी न्यू इयर सगळ्यांना, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये.
Same to you, same to you.
आता ही द्या.
Bye.
Bye bye,
आरामात या.
thank you. चला,
पोचल्यावर फोन करा.
दोन हजार तेवीसचे हे आपले लास्ट गेस्ट.
लास्ट वीक.
दोन हजार चोवीस आता welcome. New इयरचे न्यू गेस्ट सुरू.
तर अशा प्रकारे अशा प्रकारे आम्ही फॅबला चालू केलं होतं.
मजा आली ना, मजा येते पण.
फॅबला थोडे दिवस, मग मार्च एटपासून कन्सिस्टंट आम्ही चालू केलं होतं जूनपर्यंत. मग थोडासा पावसाचा गॅप घेऊन परत आपण दिवाळीच्या सुट्टीपासून सुरू केलं होतं. आता कंटिन्युअस किती झालं काजल?
काय?
ऑक्टोबरला चालू केलं आहे का? नोव्हेंबरला?
ऑक्टोबरला.
हा, काहीतरी डेटा तर लक्षात येत नाही. आणि जानेवारी पण घेतलं, मग परत गॅप घेतला मग.
तुझ्या बड्डे नंतर आलो ना आपण इकडे.
दिवाळीच्या आधी चालू केलेला आपण.
बड्डे नंतर आलो आपण इकडे.
हो ना.
हो.
तर अशा प्रकारे वातावरण पण बघा, दुपारची वेळ दोन तरी पण बघा हवा कशी मस्त सुटलेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही पण व्हिडिओ बघत राहा, ब्लॉगला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवून घंटी पण वाजवा. Bye bye.
Bye bye.
Bye.
आता सर्व क्लिनिंग प्रोसेस चालू आहे वरती. चारही रूम खाली आजच्या दिवशी, उद्या पण परवा पण येणार आहे. पाच दिवस नो बुकिंग, आमची सुट्टी आता.
हो.
Bye bye.
Bye.